परभणी तालुक्यातील धर्मापुरी येथील ग्रामीण मार्ग क्रमांक 54 या रस्त्याचे काम न करताच संबंधिताने संपूर्ण निधी उचलल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे अंदाज पत्रकाप्रमाणे काम करून देण्याच्या मागणीसाठी धर्मापुरी ग्रामस्थांनी परभणी जिंतूर राष्ट्रीय महामार्ग अडवून धर्मापुरी इथे रस्ता रोको आंदोलन केले. जिल्हा नियोजन समितीच्या SRF योजनेअंतर्गत धर्मापुरी ग्रामीण रस्ता क्रमांक 54चे काम करण्यासाठी 40 लाख रुपयाचा निधी प्रस्तावित करण्यात आला. मात्र संबंधिताने रस्ता काम न करता संपूर्ण निधी उचलला. याविषयी ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासन व संबंधितांना वेळोवेळी निवेदन देऊन जाब विचारला, मात्र कुठलाही प्रतिसाद न मिळाल्याने संतप्त ग्रामस्थांनी सोमवारी परभणी जिंतूर राष्ट्रीय महामार्ग धर्मापुरी परिसरात रोखून धरत रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी संतोष देशमुख, तानाजी कदम, नवनाथ पैठणे, गोविंद कदम, बाळासाहेब देशमुख, ऋषिकेश बेटकर, गोपाळ कदम, वैजनाथ कदम, नागनाथ कदम, सुरेश काळे, रामराव कदम, रवी डोंगरे, मंगेश तिडके, बाळासाहेब रेंगे, पांडुरंग तिडके यांच्यासह धर्मापुरी व परिसरातील गावातील शेतकरी व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने आंदोलनस्थळी उपस्थिती होती. या आंदोलनामुळे परभणी जिंतूर राष्ट्रीय महामार्गावर आंदोलनाच्या दुतर्फ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
रस्ता रोको आंदोलन करण्याचं कारण असं आहे की 2022-23 DPDC SRF मध्ये आमच्या धर्मापुरीचं पेडगाव रस्ते आपल्या डेंटल रोडचं काम आलेलं होतं, 54 नंबर रस्त्याचं. सदरील गुत्तेदार आणि यांनी हा रस्ता आजपर्यंत केलेला नाही. 2 वर्षापासून यांच्यावर आमचा फॉलोअप चालू आहे की साहेब तुम्ही करून द्या, तरीही लक्ष देत नाहीये. त्यांच्याकडे गेलं तर ते म्हणते धर्मापुरीचं शिष्टमंडळ आलं. मग आम्ही वारंवार कारवाई करून देखील रस्ता होत नसेल तर रस्ता रोको करण्याशिवाय पर्याय काय आमच्या शेतकऱ्यांना? आणि त्यांनी हे MB रस्ता नाही करता त्यांनी बिल उचलून खाल्लेलं आहे. MB वगैरे होतीच कशी शासनाची रस्ता नाही करता? या आम्हाला म्हणणं आहे की बाबा जे कोणी म्हणजे काम नाही करता संबंधित अधिकाऱ्यांनी MB बनवली त्यांच्यावर कारवाई का नाही झाली पाहिजे? आणि आमचं एकच म्हणणं आहे की बाबा सदरील रस्त्याचं चौकशी करून आमचा रस्ता आम्हाला करून द्यावा, एवढीच प्रशासनाला विनंती आहे.
किती लाख रुपयाचं बिल होतं?
तो रस्ता 40 लाख रुपयाचा होता.
मंजूर रस्ता आहे.
तर त्यांनी MB बनून परस्पर रस्ता उचलून घेतलेला आहे. जेव्हा आम्ही कारवाई करायला लागलो तर आता रातोरात ते त्या रस्त्यावर मटेरियल टाकत आहेत.
मटेरियल टाकलं रात्रच्या सर्दी.
कारण की चौकशी आणि काहीतरी रस्त्यावर पडलेलं दिसावं, त्यामुळे ते रातोरात रस्त्यावरती मटेरियल टाकण्याचा प्रयत्न करत आहे.
सीओंनी भेट दिली होती तुमच्या गावाला, त्यावेळेस काय आश्वासन दिलं होतं?
मॅडम म्हटल्या होत्या मी तुम्हाला करून देते, करून देते म्हटलं होतं. माझ्या ह्या विषयाला झाले 15 दिवस, मग त्या इतक्या दिवस झालं, मग आम्हाला काही त्याचं उत्तर नाही मिळालं. मग आम्ही 11 तारखेला रास्ता रोकोचं त्यांना सांगितलेलं होतं. मग त्यांचं आम्हाला 11 तारखेच्या अगोदर आम्हाला उत्तर पाहिजे होतं, तर त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं नाही, त्यामुळे आम्हाला रास्ता रोको करावा लागला.
जर रस्ता नाही झाला तर पुढचं आंदोलन काय?
आम्ही पुढचं आंदोलन आम्ही आता आयुक्त ऑफिसला जाऊन आत्मदहनाचं आंदोलन किंवा मंत्रालयात जाऊन आत्मदहनाचं आंदोलन करणार आम्ही शेतकऱ्यासोबत. कारण की मग
सरपंच आणि उपसरपंच आत्मदहन करणार आहे तिथं आयुक्त कार्यालयाला जाऊन.
काम नाही होता बिल उचलल्या जाते कसं, माझा हा विषय आहे. पहिले तुमचे जेई एक्झिक्युटिव्ह इंजिनियर काय करायला लागले तर ते मगर म्हणजे असे गुत्तेदारांना असेच पैसे वाटायला लागलेत का, खिरापत वाटायला लागलेत का शासनाची? त्यांनी तुम्ही ही चौकशी करायला पाहिजे. तुम्ही काम नाही करता बिल उचलल्या कसं जाते, माझं प्रशासनाला पहिले हे विषय आहे.
आणि सध्याची रोडची कंडिशन अशी आहे, सध्याची रोडची कंडिशन अशी आहे.